तुम्ही बघू शकता भिड्यावर पण किती छान अशी जाळी पडलेली आहे.
डोस्यावरती जाळी पडलेली.
Sorry sorry sorry.
पोपट झाला. Welcome to Payal's amazing vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत त्या रेसिपीमध्ये बिना सोडा बिना इनो तरी पण एकदम मस्त असे झटकेपट बनणारे, कमी वेळात कुठलीही तयारी न करता बनणारे
झकास रेसिपी पाहणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण 1 वाटी भगर, पाव वाटी साबुदाणे, अर्धी वाटी दही आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. ही सर्व सामग्री आहे ना, आता आपण आहे ना साबुदाणे आणि भगर एका सुती कापडाने व्यवस्थित असे पुसून घ्यायचे. पुसून झाल्यानंतर आहे ना त्याला आपण मिक्सरमधून बारीक असं दळून घ्यायचं आहे. अगदी पिठाप्रमाणे त्याला दळून घेणार आहोत. हे बघा, हे 1 वाटी भगर, पाव वाटी साबुदाणा हे मिश्रण टाकून अगदी पावडर होईपर्यंत दळून घ्यायची आहे. अशी बारीक अशी दळली ना की त्यात जर काही जाडा भरडा काही भरड असेल तर ती चाळून घ्यायची. पण मी इथे पीठ दळून घेतलेलं आहे ना, तर माझ्या पिठात जाडी भरड नाही आहे, त्यामुळं मी काही चाळून नाही घेत आहे. तुम्हाला जर जाडं वाटत असेल तर तुम्ही चाळून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, कारण भिजवल्यानंतर आहे ना हे भगर आणि साबुदाणे फुगून येतात, त्यामुळं जरी जाडा भरडा असला तरी काही हरकत नाही. आता आपण त्यात आहे ना अर्धी वाटी दही आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित असं एक वेळा मिक्सरला लावून घ्यायचं. थोडंसं त्याच्यात अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. अर्धी वाटी पाणी सुरुवातीला घेत आहे. पुढे मी सांगते तुम्हाला पाणी किती लागणार आहे ते, पण मी सुरुवातीला अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. कारण जर सुरुवातीलाच जर मी पूर्ण 1 वाटी पाणी टाकलं असतं ना तर मिक्सरच्या भांड्यातून ओतू जाण्याची शक्यता असते, म्हणून मी सुरुवातीला अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आता अर्धी वाटी पाणी टाकत आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेत आहे व्यवस्थित असं.
मम्मी, याची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे?
मी दाखवते ना राणी आता कसं आहे बघ, एवढं असं मिश्रण आहे ना आपलं, हे बघा आपलं बॅटर असं एवढं पातळ पाहिजे. आता हे बॅटर आहे ना
मैत्रिणींनो, तुम्ही इथपर्यंत रेसिपी बघितली आहे, पण तुम्हाला माहिती आहे का मम्मी काय बनवते? हां हां, रेसिपीचं नाव काय आहे सांगा सांगा. मैत्रिणींनो, तुम्ही उपवासाला कोणता पदार्थ खाता जरा सांगा. <laughs>
हे आपलं बॅटर आहे ना असं व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये आपण हलवून घेऊया. आणि ह्याला आहे ना एक तास, जर तुमच्या जो अधिक वेळ असला तर 2 ते 3 तास ठेवलं तरीसुद्धा काही हरकत नाही, उलट पीठ चांगलं फुगून येईल. पण मी 1-2 तास ठेवणार आहे. पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळं कसं मी गॅसचा ओटा आपला गरमच असतो, गॅसच्या बाजूला गरम असतं ना, मी तिथेच ठेवत आहे. आता बघा 2 तासानंतर मी हे तुम्हाला झाकण उघडून दाखवत आहे. हे बघा कसं पीठ आपलं फुगून आलेलं आहे. असं बॅटर फुगून आलं ना की त्याला व्यवस्थित एकदा आपण गोल गोल डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं, व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि आता आहे ना आपण गॅसवर आहे ना एक डोश्याचा तवा ठेवलेला आहे. तवा चांगला सुरुवातीला मोठ्या गॅसवर गरम करून घ्यायचा आणि त्यावर थोडे पाण्याचे शिंतोडे मारून व्यवस्थित असं पुसून घ्यायचा. आणि थोडंसं आहे ना मी त्याच्यावर 2-3 थेंब तेलाचे टाकणार आहे आणि ते व्यवस्थित ब्रशच्या मदतीने पूर्ण तव्याला पुसून घेणार आहे. आणि पुन्हा एकदा त्यावर पाण्याचे शिंतोडे मारून घेणार आहे, म्हणजे आपला डोसा अजिबात खाली चिकटणार नाही. आणि जर तवा जास्त गरम झालेला असेल तर तव्याचं तापमानसुद्धा आपल्या कंट्रोलमध्ये येतं. त्यासाठी आता बघा मी हे बॅटर आहे ना एक पळी बॅटर यावर टाकून घेत आहे आणि व्यवस्थित असं गोल गोल आपल्याला जेवढा मोठा डोसा करायचा असेल ना तेवढा मोठा डोसा आपण करू शकतो. पण मी इथे छोटे छोटेच आकाराचे डोसे करत आहे. डोसा चांगला असा गोल एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता किती छान असा मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. आता आपण आहे ना त्याच्या कडा अगोदर सुरुवातीला सोडून घ्यायचा. कडा अशा सोडून घेतल्या की नंतर आपला डोसा लगेच उलटता येतो. हे बघा, हे बघा डोसा कसा सुटला आहे. आता याला आपण एक पलटी मारून घ्यायची. बघा कसा सोनेरी रंगावर मस्त खरबूज असा भाजून झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. एक बाजू चांगली शेकून घेतली की दुसरी बाजू जास्त शेकायची गरज नाहीये. ती नॉर्मली जरी शेकली तरी चालेल, नाही शेकली तरी सुद्धा काही हरकत नाही. आता आपण हा डोसा काढून घेऊया.
हे बघा किती छान आणि मस्त कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ तर बघता पण आमच्या व्हिडिओला लाईक करत नाही, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करत नाही. आता मी पुन्हा अजून एक तुम्हाला करून दाखवते. हे बघा गोल गरगरीत असं फिरवून घेतला आहे. आता आपण एक पद्धत आहे ना, भिड्यावर डोसा टाकून बघूया. भिड्यावर कसा मस्त असा डोसा होतो तो पण बघा. एक आपण डोसा तव्यावर केला, एक भिड्यावर करून बघूया. भिड्यावर पण खूप छान असा डोसा होतो. आता मस्तपैकी ह्याला एक बाजू शेकून घ्यायची व्यवस्थित अशी खरबूज होईपर्यंत. हे बघा कसा मस्त असा सोनेरी रंगावर झालेला आहे ना. जाळी पण तुम्ही बघू शकता किती छान पडलेली आहे. हे बघा कसा मस्त असा झालेला आहे. काही गरज नाही डोसा तव्याचीच, आपल्या घरात नसला तर आपण भिड्यावर सुद्धा मस्तपैकी डोसा करू शकतो. हे बघा अशा व्यवस्थितरित्या सर्व डोसे मी आता करून घेत आहे. जाळी बघा किती छान पडलेली आहे डोशाला.
व्हिडिओला लाईक केल्यामुळं मला आणखीन प्रोत्साहन भेटतो, आणखीन जोशाने व्हिडिओ बनवायला. तर मला असंच सपोर्ट करा. आणि
तुम्ही बघितलं ना किती छान, अजिबात कसलाही इनो सोडा काही न वापरता आपले डोसे किती छान आणि मस्त असे होत आहे. आता आपण डोसा तव्यावरचा डोसा बघूया. तो पण मस्त असा खरबूज कुरकुरीत असा डोसा झालेला आहे.
गाईस, मी असेच हसत खेळत सगळे व्हिडिओज बनवत असते. तुम्हाला कसे वाटतात, तुम्हाला आवडतात ना? सांगा सांगा बरं बरं.
या डोस्यांमध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा इनो वापरलेला नाहीये. आपण फक्त साबुदाणा, भगर आणि दही एवढंच मिश्रण वापरून आपण छान असे उपवासाचे डोसे केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची आमची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.